नमस्ते. राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा कैलासवासी मनोहर मारोतराव भाना नागरे यांचे प्रथम पुण्यस्मरणार्थ बाप ही कविता सादर करत आहे. मी प्रतिभा भिकाजी कीर्तीकर्वे. ज्यांनी दाखवली दुनिया सारी, ज्यांनी दाखवली दुनिया सारी, बाप आमचा जगात भारी. पै पै गोळा करून बांधली या माडी, पै पै गोळा करून बांधली या माडी, स्वतः उपाशी राहून आमचे पोट भरी, स्वतः उपाशी राहून आमचे पोट भरी. काबाड कष्ट करून आमची हौस पुरवी, काबाड कष्ट करून आमची हौस पुरवी. आमचेसाठी स्वतःचे, आमचेसाठी स्वतःचे जोडे झिजवी, आमचेसाठी स्वतःचे जोडे झिजवी. तुटलेला जोडा घालून आनंदी राही, तुटलेला जोडा घालून आनंदी राही. आम्हाला मात्र हवे ते देई, आम्हाला मात्र हवे ते देई. स्वतःचे अश्रू लपवून, स्वतःचे अश्रू लपवून सर्व सुख देई, स्वतःचे अश्रू लपवून सर्व सुख देई. तोंडातून शब्द पडताच जागेवर सर्व देई, तोंडातून शब्द पडताच जागेवर सर्व देई. बापाची कोमल माया, बापाची कोमल माया, घरावर असते छत्रछाया. लिहिता लिहिता संपेल कागद आणि पेनाची शाई, लिहिता लिहिता संपेल कागद आणि पेनाची शाई. कमी पडेल लिहायला बापाची ही पुण्याई, कमी पडेल लिहायला बापाची ही पुण्याई. खरेच वडील म्हणजे जादूची छडीच असते, खरेच वडील म्हणजे जादूची छडीच असते. कळत नाही कुणालाच हे जादुई मातेचे मायेचे वडील, कळत नाही कुणालाच हे जादुई मायेचे वडील. कोणत्या दुनियेतून येते प्रेमाचा साठा सोडून जाते, कोणत्या दुनियेतून येते प्रेमाचा साठा सोडून जाते. न बोलता न सांगता अचानक असे का होते? जादूची कांडी फिरवणारे वडील, जादूची कांडी फिरवणारे वडील आपल्याला या जगात एकट्याला सोडून निघून जातात, एकट्याला सोडून निघून जातात.